नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीचे होळीचे आणि होळी नंतरचे राशी भविष्य, कसा जाईल हा सण आणि कसे येतील होळीच्या सणानंतरचे दिवस कन्या राशीच्या लोकांसाठी, त्यांच्यासोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार, काय त्यांनी करावे, काय नाही करावे, याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कन्या राशीचे संपूर्ण राशी भविष्य, होळी नंतरचे आणि होळीच्या सणाचे. मित्रांनो, कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ आशादायक असणार आहे. प्रेमाच्या बाबतीतही तुम्ही आशादायक असाल. या काळात नवीन व्यक्तींशी तुमची भेट होऊ शकते. या भेटीच्या भविष्यात प्रेमातही रूपांतर होण्याची शक्यता आहे. जे लोक लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांनी आपल्या पार्टनरबरोबर अधिक संवाद साधण्याची गरज आहे. कामाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास या काळात तुमचे शेड्यूल फार बिझी असणार आहे. तुम्हाला नातेवाईकांना भेटण्यासाठी, मित्र परिवाराला भेटण्यासाठी खूप वेळ काढावा लागेल. ऑफिसमधील कामांमध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्याल. तसेच जे लोक क्रिएटिव्ह आहेत त्यांना विविध स्रोतातून उत्पन्नाच्या संधी मिळतील. कन्या राशीच्या लोकांनी आर्थिक बाबतीत फार सतर्क राहण्याची गरज आहे. तुमच्या आरोग्याशी संबंधित तुम्हाला जास्त पैसे खर्च करावे लागू शकतात. या काळात शेवटचा टप्पा मात्र तुमच्यासाठी चांगला असणार आहे. या काळात तुम्हाला जर नवीन वाहन खरेदी करायचे असेल तर त्यासाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. पैशाचा व्यवहार जपून करा. कोणालाही पैसे उधार देऊ नका. कन्या राशीच्या लोकांनी या काळात आपल्या आरोग्याबाबत सतर्क राहण्याची गरज आहे. यासाठी सकाळ संध्याकाळ तुम्ही चालत राहणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल, तसेच तुमच्या फिटनेसमध्ये चांगली सुधारणा होईल. या काळात कोणतंही जड सामान उचलू नका, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. हे होतं कन्या राशीचं होळी आणि होळीनंतरचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.